नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बाजारात छान कैरी मिळायला लागलेली आहे. तर आज आपण कैरीची व कोथिंबीरीच्या काड्यांपासून जी आपण क चटणी करणार आहोत त्याच्याने अगदी चवी तोंडाला अतिशय चव येते. सर्वप्रथम मी कैरी धुवून चुवून घेतलेली आहे आणि त्याचे सालं काढून मी त्याच्या मीडियम आकाराच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे. एक टेबलस्पून जिरे, दोन टेबलस्पून मी शेंगदाणे घेतलेले आहे, दहा ते बारा मी प कढीपत्त्याची पानं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, च मिठी चवीपुरते मीठ आणि साखर, दोन ते तीन मिरच्या. आणि बघा कढीपत्ता कोथिंबीरीच्या काड्या आणि कोथिंबीरीसहित मी काड्यांसहित मी ती कोथिंबीर टाकणार आहे. ही अतिशय आपल्याला कोथिंबीरीचे गुणधर्म आपल्याला माहितीच आहे, पचनासाठी अतिशय चांगली आहे. तसेच ज्यांना किडनी स्टोन झालेला असतो त्यांच्यासाठी सुद्धा ही कढीपत्ता क कोथिंबीर चांगली आहे. तर अशा बहुगुणी असलेल्या कोथिंबीरीचा मी माझ्या आहारात नेहमीच उपयोग करते आणि आता ह्या चटणीसाठी सुद्धा मी याच्या काड्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहे. आता मी त्या त्याच्यामध्ये आधीच दाण्याचा कूट केलेला होता, त्यामुळे मी तसंच ते भांडं घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम मी शेंगदाणे, कैरी, मिरच्या, त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. कढीपत्तासुद्धा आपल्या आरोग्याला खूप चांगला असतो, केसांसाठी चांगला असतो, पचनासाठी सुद्धा चांगला असतो. साखर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायची असेल तर नाही घातली तरी सुंदर चव येते. लसूण घेतलेला आहे, जे ल लोक लसूण खात नाही त्यांनी लसूणसुद्धा स्किप केला तरी चालणार आहे. आणि जिरं टाकलेलं आहे आता मी. आणि आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि त्याच्या काड्या, ह्या काड्या वायासुद्धा जाणार नाही आणि त्याचा पुरेपूर त्याचा जे गुणधर्म आहे आपल्याला त्याचा फायदा होईल. त्यासाठी मी सगळे क काड्यांसहित मी कोथिंबीर वापरलेली आहे. आता ही छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि आपली कोथिंबीरची आणि कैरीची चटणी तयार. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.